येस न्यूज मराठीच्या संध्याकाळच्या पहा या शॉर्ट ट्वेंटी न्यूज. निकृष्ट दर्जाचं काम करणाऱ्या ठेकेदारांना महापालिकेचं अभय.
या बातमीपत्राचे प्रायोजक.
गणेश रामचंद्र आपटे, मंगळवार पेठ आणि लकी चौक आणि आता नव्या अलंकारांसह नवे दालन, रामकुटी सात रस्ता, Solapur.
गणेश रामचंद्र आपटे.
Solapur शहरात कोट्यवधी रुपयांच्या निधीतून रस्ते, ड्रेनेज, पाणीपुरवठा आदी विविध प्रकारची कामं होत असतात. ही कामं गुणवत्तापूर्ण होणं अपेक्षित आहे. मात्र सध्या प्रशासकीय राजवट सुरू असून सर्वच अधिकाऱ्यांची टक्केवारीवर लक्ष असल्यामुळं कामाची गुणवत्ता ढासळली आहे. सोलापूर महापालिकेच्या माध्यमातून आठ झोनमध्ये रस्ते देखभाल, दुरुस्ती, ड्रेनेजचे कामं तसंच पाणीपुरवठ्याचे मेंटेनन्सची कामं करण्यासाठी निविदा मागवण्यात आल्या आहेत. प्रत्येक झोनला रस्ते दुरुस्तीचे सुमारे ऐंशी लाखांचं, ड्रेनेज आणि पाणीपुरवठ्याचे सुमारे एक ते दीड कोटी रुपयांचं टेंडर काढण्यात आलंय. हे सर्व टेंडर दहा ते पंधरा टक्के दिले जातात. त्यामुळे जे मक्तेदार एस्टिमेट रेटनुसार कामं करतात त्यांना कामं न देता तुम्ही कामं टेंडर अमाऊंटपेक्षा कमी दरानं करा, म्हणजे निकृष्ट दर्जाची करा, असाच सल्ला महापालिकेचे अधिकारी देतात. झोन क्रमांक एक, तीन आणि सहा झोनमधील कामं वीस ते तीस टक्के बिलो दरानं करा असा अधिकाऱ्यांचा आग्रह होता. मात्र चांगले काम करणाऱ्या ठेकेदारांनी त्याला नकार दिल्यामुळे याबाबत आता रिटेंडरची प्रक्रिया सुरू आहे. एक प्रकारे निकृष्ट दर्जाची कामं करा, बोगस बिलं सादर करा असाच सल्ला महापालिकेचे अधिकारी देत आहेत. हे दुर्दैव. मोहोळचे माजी आमदार यशवंत माने, राजन पाटील यांनी अजितदादा पवार यांना सोडचिठ्ठी देऊन हातात घेतलं भाजपचं कमळ. माढ्याचे माजी आमदार बबनराव शिंदे यांच्या दोन्ही पुत्रांचा भाजपमध्ये प्रवेश. माजी आमदार राजन पाटील भाजपमध्ये प्रवेश केल्यानंतर म्हणाले, आम्ही पक्ष बदलणारी माणसं नाहीत. यापुढे पाटील घराणं भाजपचं कमळ हातात घेऊन आयुष्यभर काम करेल.
की आम्ही पक्ष बदलणारी माणसं नाहीये. इथून पुढच्या काळामध्ये जोपर्यंत रक्तात रक्त आहे तोपर्यंत तुमचं कमळ हातात घेऊनच आमचा पाटील परिवार पुढचा कार्य करल.
Solapur जिल्ह्यातील अनेक नेत्यांनी भाजपमध्ये प्रवेश केल्यानंतर पालकमंत्री जयकुमार गोरे मुंबईमध्ये म्हणाले, ज्यांनी भाजपमध्ये प्रवेश केला त्यांना सन्मानाची वागणूक देऊ.
ज्या विश्वासानं आपण भारतीय जनता पक्षासोबत आलेला आहात त्या विश्वासाला कुठेही तडा जाणार नाही. भारतीय जनता पक्ष ताकदीनं ताकदीनं आपल्या पाठीशी उभा राहील.
काँग्रेसचे माजी आमदार दिलीप माने यांचा भाजप प्रवेश पुढील आठवड्यात होण्याची शक्यता. सहस्त्रार्जुन जयंतीनिमित्त सोलापुरातील सहस्त्रार्जुन मंगल कार्यालयात सोमवंशीय क्षत्रिय समाजाच्या वतीनं पार पडले विविध कार्यक्रम.
किमया ग्रुप घेऊन येत आहे जुळे सोलापुरात आपल्या स्वप्नांना प्रत्यक्षात साकारणारा one sixty eight two B H K आणि थ्री बी एच के लक्झुरियस फ्लॅट्सचा भव्य प्रकल्प.
सोबतच मेडिटेशन आणि yoga hall, E V charging point, fully equipped gymnasium, मुलांसाठी library, study centre, walking track with common garden, cricket turf, मनोरंजनासाठी अनेक सुविधा उपलब्ध.
किमया ग्रुपचे किमया स्वप्नसृष्टी हॉटेल सेलिब्रेशन समोर, जुळे सोलापूर. संपर्क सत्याहत्तर आठशे त्रेचाळीस आठशे.
खास लग्न बस्ता खरेदीसाठी Maharashtra तील सर्वात भव्य दालन, भव्य बस्ता कलेक्शन. शुभमंगल सावधान. व्ही आर पवार सारीज, दोनशे पंच्याहत्तर चाटी गल्ली, सोलापूर. संपर्क शून्य दोनशे सतरा दोन चौऱ्याहत्तर सत्तेचाळीस शहाण्णव, दोन चौऱ्याहत्तर सत्तेचाळीस अठ्ठ्याण्णव आणि दोन चौऱ्याहत्तर सत्तेचाळीस नव्याण्णव.
सोलापूर शहर गुन्हे शाखेने एक लाख रुपये किमतीचे अठरा ग्रॅम्स एम डी ड्रग्ज केले जप्त. पुण्यातील मोहम्मद कुरेशी याला अटक. फौजदार चावडी पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल. सोलापुरात सम्राट चौकात उभारल्या जाणाऱ्या इलेक्ट्रिकल चार्जिंग स्टेशनसाठी हॉटेल अँबॅसिडर ते जुना पुणा नाक्यापर्यंत खोदलेल्या रस्त्याचे डागडुजीचं काम सुरू. यंदाच्या दिवाळी हंगामात एस टीला तब्बल तीनशे एक कोटी रुपयांचं उत्पन्न, परिवहन मंत्री प्रताप सरनाईक यांची माहिती. काँग्रेस विधिमंडळ पक्षाचे नेते विजय वडेट्टीवार यांना आयकर विभागानं बजावली नोटीस. वडेट्टीवार म्हणाले, राजकीय सूडबुद्धीतून ही कारवाई. पंतप्रधान नरेंद्र मोदी यांनी आज मुंबईत सागरी वाहतूक आणि जहाज बांधणी क्षेत्रातील दोन लाख वीस हजार कोटींपेक्षा अधिक किमतीच्या परिवर्तनशील उपक्रमांचं केलं उद्घाटन.
Sonal Panchal, Style Mantra Salon and Academy. The best salon training will lead you to the best career. Skin makeup and prosthetic Cidasco holder trainer. Learn from expert trainers. Professional basic course, professional advanced course, hair trichology, hair chemical treatments, advanced haircuts, styles, makeup artistry, personal makeup, certificate and diploma courses, hundred percent practical and theoretical training. Style Mantra Salon and Academy, one zero one Benua Vista, Satrasta Station Road, Solapur. Contact seven double four seven double eight eight two double two and six three double nine double eight eight two double two.
हरियाणात अंबालामध्ये वायुदलाच्या तळावरून भारताच्या तिन्ही सैन्य दलांच्या सरसेनापती राष्ट्रपती द्रौपदी मुर्मू यांनी घेतली राफेल युद्ध विमानातून भरारी. मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांच्याकडून जानेवारी दोन हजार सव्वीस मध्ये होणाऱ्या पुणे ग्रँड टूर या सायकल स्पर्धेची घोषणा व शुभंकर किट आणि लोगोचं करण्यात आलं अनावरण.
भारतात लवकरच थेट उपग्रहाद्वारे इंटरनेट. मस्क यांची स्टारलिंक तीस ते एकतीस ऑक्टोबरला मुंबईत एक डेमो देणार. कनेक्टिव्हिटी सर्वत्र उपलब्ध असेल. आधार कार्ड नागरिकत्व, निवासस्थान आणि जन्मतारखेचा पुरावा नाही, हा फक्त ओळखीचा पुरावा आहे. U I D A आयनं दिलं स्पष्टीकरण. दोन हजार एकोणतीस मध्ये ओबीसींचा मुख्यमंत्री असेल, फडणवीस यांनी ओबीसींचा घात केलाय. लक्ष्मण हाके यांचा देवेंद्र फडणवीसांवर घणाघात.
कायझन होंडामध्ये दमदार ऑफर. तुमच्या आवडीच्या Activa one hundred and ten आणि ऍक्टिवा वन ट्वेंटी फाय वर मिळवा जबरदस्त फायदे. तीन वर्षांचे सर्व्हिस पॅकेज आणि इतर फायदे रुपये पाच हजार पाचशे पर्यंत. त्वरा करा, ऑफर मर्यादित कालावधीसाठी. कायझन होंडा, हॉटेल कामत समोर, ओल्ड एम्प्लॉयमेंट चौक, Solapur. संपर्क पंच्याण्णव एकोणऐंशी बासष्ट एकवीस शून्य शून्य.
देवेंद्र फडणवीस हे चोरी करून मुख्यमंत्री झालेत. हर्षवर्धन सपकाळांचा हल्लाबोल. म्हणाले, शेतकऱ्यांच्या असंतोषाचा अंत पाहू नये. बच्चू कडू नागपुरात आंदोलन करण्यावर ठाम, सरकारची विनंतीही धुडकावली. महिला डॉक्टर प्रकरणात राहुल गांधी ॲक्शन घेणार, मुंडे कुटुंबियांशी फोनवरून साधला संवाद. पंतप्रधान नरेंद्र मोदी तीस आणि एकतीस ऑक्टोबर रोजी गुजरात दौऱ्यावर. सरदार वल्लभभाई पटेल यांच्या दीडशेव्या जयंतीनिमित्त आयोजित राष्ट्रीय एकता दिन कार्यक्रमात सहभागी होणार.
येस न्यूज मराठीच्या सर्व बातम्या मोबाईलवर मिळवण्यासाठी आजच यूट्यूबवर येस न्यूज मराठीला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन ऑन ठेवा.